मला अनेक दिवसापासून कुतूहल होते, पांढरी माती कशी तयार होते, निसर्गात पांढरी माती आढळते का? त्यासाठी मी अनेक संदर्भ ग्रंथांचे वाचन केले, जुन्या लोकांशी चर्चा केली आणि हा प्राचीन ठेवा सर्वांसमोर मांडण्याच्या हेतूने मी त्या संदर्भात खालील संकलन केले. अनेक खेडेगावात पांढऱ्या मातीपासून बनवलेल्या गढ्या आढळून येतात. पांढऱ्या मातीच्या संदर्भात दोन दृष्टिकोन आहेत. पहिला दृष्टिकोन आहे ही पांढरी माती ही पूर्णतः नैसर्गिक आहे, तर दुसऱ्या दृष्टिकोनानुसार पांढरी माती ही कृत्रिम आहे. मातीचा रंग हा मुख्य करून जमिनीमध्ये असलेल्या सेंद्रिय पदार्थाच्या प्रमाणावर तसेच इतर रासायनिक घटकावर अवलंबून असतो. ज्या मातीमध्ये सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण जास्त असते त्या मातीचा रंग काळा असतो. मातीचा पांढरा किंवा पिवळा रंग हा सिलिकॉनच्या प्रमाण जास्त असल्यानंतर होतो. तसेच लाल मातीमध्ये आयर्न ऑक्साईड असते. खडकाची झीज होऊन माती तयार होते. एक सेंटीमीटर मातीचा थर तयार होण्यासाठी हजारो वर्ष लागतात. जमिनीतील दहा ते पंधरा सेंटीमीटर मातीचा थर हा पृथ्वीवरील जीवांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा असतो. ग्रामीण भागात आढळणारी पांढरी माती हे जुने वाडे, गढी बांधण्यासाठी वापरले जात असे. आज काही वाडे अगदी सुस्थितीत असून ते महाराष्ट्राचे प्राचीन वैभव दाखवत आहेत. तर काही गढी आणि वाडे हे जीर्ण अवस्थेमध्ये आहेत. साधारणपणे शिवकाळात गढ्या उभारल्या गेल्या. आधुनिक काळामध्ये त्या जागेवर आता बंगले उभारले गेले आहेत. काहींनी हा पूर्वजांचा ठेवा जतन करून ठेवला आहे व दुसरीकडे राहायला गेले आहेत. आता आपण मूळ प्रश्नाकडे वळू. ही पांढरी माती काही जुन्या लोकांच्या मतानुसार पूर्णपणे नैसर्गिक आहे. यात कुठल्याही घटकाचं मिश्रण नाही किंवा कुठलाही घटक एकत्र करून ही माती बनवली गेलेली नाही. हा ही पांढरी माती संदर्भातील पहिला दृष्टिकोन आहे. ही माती बहुधा राजस्थान, हरियाणा, पंजाब या भागात आढळते. पण ती आता एवढ्या लांब कोणी आणि कशी आणली हे मात्र कोणालाही सांगता येत नाही. त्याबद्दल कोणाला काही माहिती नाही. पण पानिपत या कादंबरीमध्ये या पांढऱ्या मातीचा उल्लेख आढळतो. त्यामुळे ही माती तिकडूनच आणली गेली असावी. पण तेही एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही माती आली कशी, आणली कशी, साधने कोणती होती याबद्दल मात्र कसलेही उत्तर कळत नाही. तेव्हा दुसरा दृष्टिकोन मांडला जातो की पांढरी माती ही महाराष्ट्रामध्येच तयार केली गेली.
पूर्वी सिमेंटचा शोध लागलेला नव्हता. त्यामुळे अनेक गावामध्ये पांढऱ्या मातीची निर्मिती केली गेली. या चिवट आणि टिकाऊ मातीचा उपयोग मोठमोठ्या गढ्या आणि वाडे बांधण्यासाठी केल्याचे दिसून येते. पांढरी माती ही निसर्गात मिळत नाही. त्यासाठी त्या काळातील लोकांनी नैसर्गिक पदार्थाची प्रक्रिया करून मेहनतीने तयार केलेली ही माती आहे. ही माती तयार करताना स्थानिक मातीमध्ये बेलफळ, जवस, गाईचे शेण, तागाचे तंतू, गूळ, चुना, लीद, साबुदाणा, आवळा, हिरडा, बेहडा, भेंडी, घोड्याची लीद, कात, उडदाचे पीठ, बाबळे शेंगा, डिंक असे वेगवेगळे पदार्थ मिसळून तयार केली जात असे. मातीच्या मिश्रणाला एकवीस दिवस बैल, घोडे, हत्ती किंवा माणसं तुडवत असत. रोज थोडे थोडे पाणी टाकून भिजवून बनवलेली माती अतिशय चिवट होत असे. तिच्या रंगात आणि गुणधर्मामध्ये बदल घडून येत असे. या मातीपासून भेंडे बनवत त्यापासून बुरुज आणि भिंती बनवल्या जात असे. अत्यंत मेहनतीने बनवलेली ही माती मात्र आजच्या काळामध्ये लयात जात आहे. तेव्हा हा प्राचीन ठेवा जतन करण्याबरोबरच त्याचं जे तंत्रज्ञान आहे ते सुद्धा विकसित करणे गरजेचे आहे. ही माती बनवण्याचे तंत्रज्ञान आणखी विकसित केल्यास, त्याला विज्ञानाशी जोड दिल्यास पर्यावरणपूरक असा सिमेंटला पर्याय उपलब्ध होऊ शकतो.